हात लावा तिकडे.
चलो मी थांबा एक.
आम्ही भारताचे लोक.
अर्धापूर तहसील या ठिकाणी स- अखंड हिंदू समाज बांधवांच्या वतीने बांगलादेशमध्ये झालेल्या अत्याचाराच्या विरोधामध्ये आज निवेदन देण्यात येत आहे.
उभा उभा टाके आपल्या हेच मतदान देणार आहे.
जा तिकडे वरी जा की.
या ठिकाणी गावातील तरुण, प्रतिष्ठित व्यक्ती, सर्व सामाजिक कार्यकर्ते मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित झालेले आहेत. आज हे निवेदन कशासाठी दिलेलं आहे?
जय श्रीराम. आराध्यापूरमधल्या सर्व हिंदू समाजातर्फे आज आम्ही या तहसीलला नियोजन दि- दिलेलं आहे. त्याचं एक उद्दिष्ट आहे की जे आज या बंगा बंगला बांगलादेशमध्ये जे आरक्षणाच्या नावावर जिथं हिंसाचार उपळला आहे आणि त्याचं लक्ष तिथल्या हिंदू स्थानिक हिंदू समाजावर होत आहे. तिथले त्यांचे हिंदू समाजाचे माहोल असतील, दुकान असतील, त्यांचे घरं असतील, त्यांच्यावर अन्याय अत्याचार होत आहे. माता भगिनीची इज्जत लुटली जात आहे. म्हणून आमचं हे वि- समध्या हिंदू समाजाचे निवेदन आहे केंद्र सरकारला की आमची बाबा काही करा, तुम्ही ताबडतोब तिथल्या हिंदू समाजाला न्याय द्या. तुमची जे काय आंतरराष्ट्रीय जी कूटनीती असेल ती वापरून तुम्ही तिथल्या हिंदूला जास्तीत जास्त न्याय द्यायचा प्रयत्न करा आणि त्या हिंदूंना भारत देशामध्ये तुम्ही पुन्हा इथलं नागरिकत्व द्या. म्हणून आमची या सर्व अर्धापुरातल्या सकल हिंदू समाजातर्फे आमच्या या तहसीलदाराला आम्ही या ठिकाणी हे निवेदन दिलं आहे.